मला टोपी घालणारी लई भेटली ती आता काय.
है ना, म्हणजे वहिनीला धरून,
हां, असं झालं ते.
मग ते मोदक समोर ठेवू का?
हां,
वहिनीला म्हणून
नाही, प्लेटमध्येच ठेवा.
वहिनीला काय सोडत नाही.
वहिनीला टोप्या घालत्या म्हणून पप्पांना.
ए नाही काय हो पप्पा, ए आता पप्पा बोला.
आता पप्पा
नाही नाही थांबा, मी काय टोपी घातलं हो पप्पा?
त्याचा काय संबंध म्हणले की तिला तिला मगाशीच मला सांगितलं, त्याच्या तुझ्या अगोदर सांगितलं त्याचा काय संबंध
हे टोपी तुम्हीच घातलाय.
हा काय संबंध नाही,
असं आहे.
असा असा टोपीवाला मेरे गले की लगा
तुम्ही घातले ते पप्पांनी.
हे hello guys, good morning, welcome to my new blog.
के.
काका पण सांगितलं नाही कधी, म्हणजे काका लई दादा आहेत, अजिबात ऐकत नाही.
नाही ग, समजून घ्यायला पाहिजे सगळं.
अरे काका तरी ओरडायला लागले ना मम्मी.
हं.
काय काय सगळं नुसतं हे लय वैताग दिला.
मग
हे स्वयंपापेक्षा दंगा जास्त चालू आहे.
मग
काय
काम होते पैसे ते.
काय म्हणताय हो दादा?
हा, आम्हाला काय हे वाटलं काय?
बघ की तर
मी म्हणलो स्वयंपापेक्षा दंगाले चालू आहे म्हणलं.
नाही, कसं होतं या.
आम्ही बोलणारच की काय, आम्ही काय बसणार आहे?
हे
बघू सगळं मुख्यवाली बोलायला तोंड दिले बरं आणि बोलणार काय नाही.
बघ बघा.
पण पटकीन आवरण, पटकीन आंघोळीला पाणी घ्या. पप्पा यायच्या आधी पप्पा जाणार आहेत परत ना, तुमचं मध्ये डिस्टर्ब नको. पप्पा आले का चालू होईल.
हा तसलं तसलं सांगू नको.
चला आंघोळी करू.
पप्पा आले का चालू होईल, मी आधी सांगते.
ओके बॉस, चला.
दादाने उरकलं तर उरकलं.
हे असं असते.
बरोबर शहाणा झालं.
हे बघा
हो नाही, पण सुधारणा झाली बरं.
गणपती बाप्पा जिगजिगा मोरया. ही कालची रांगोळी बघा या दोघींची, एक नंबर रांगोळी काढली. याला पुरस्कार मिळाला पाहिजे या रांग
कैसा लगा मेरा मजाक?
या रांगोळीला.
ए पोरा संध्याकाळी काढायचे आहे बाबा.
मग संध्या हे बघा, एवढ्या लांबनं रांगोळी काढायला आल्या ते पण असले रांगोळी.
किती गडबड गडबड किती करता तुम्ही सगळे आणि म्हणा परत.
दहा वीस तीस रुपये तरी.
चला चहा झाला का? चहा तर झालेला आहे. चहा पिऊ, फ्रेश हो.
मला टोपी घालणारी लई भेटली ती आता काय.
है ना, म्हणजे वहिनीला धरून,
हां, असं झालं ते.
मग ते मोदक समोर ठेवू का?
हां,
वहिनीला म्हणून
नाही, प्लेटमध्येच ठेवा.
वहिनीला काय सोडत नाही.
वहिनीला टोप्या घालत्या म्हणून पप्पांना.
ए नाही काय हो पप्पा, ए आता पप्पा बोला.
आता पप्पा
नाही नाही थांबा, मी काय टोपी घातलं हो पप्पा?
त्याचा काय संबंध म्हणले की तिला तिला मगाशीच मला सांगितलं, त्याच्या तुझ्या अगोदर सांगितलं त्याचा काय संबंध
हे टोपी तुम्हीच घातलाय.
हा काय संबंध नाही,
असं आहे.
असा असा टोपीवाला मेरे गले की लगा के.
तुम्ही घातले ते पप्पांनी.
हे बघा
ती तिसरं बघा आलो
असं
थोडं.
ए घे घे आरती पप्पा.
चला या या लवकर.
घ्या लवकर.
छोटी प्लेट पाहिजे निवड ठेवायला.
अरे वाजले आठ, मला जायचंच धंदे कामाला जायचंय मला, काय येतात होते.
असू दे की आगे
असं द्या पप्पा, आजच्या दिवस प्लीज पप्पा.
चला
या गेलो.
नायकं रामचंद्र हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
बघ्या येऊन इथनं गेला पा.
भगवंता भगवंता
बघू ये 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 ये.
मी फिरवते आणा इकडे तुम्ही वावरा.
भगवंता.
झालं.
हम्म. प्रसाद.
मीठ चांगलं आहे शरीराला.
तू सोन्याचा घास केला तर मिठाची चव नाही.
नाही पण आपण कंट्रोलच करायला शिकायचं.
येऊ आज वहिनीने केलेलं दिसते ते खारट नाही.
कमी ते थोडासा पाहिजे.
नाही मी केलं
पप्पा काय खरं झालं माझ्याकडे दादाचं बघ.
कमीच आहे हा.
चला, याने तर सुरुवातच केलेली आहे प्लेट भरून.
बघू तुम्ही.
आज पोहे नाश्त्याला
हम्म.
मी घेतले.
मुद्दाम देतात हो तुम्हाला, तुम्ही खावावं जास्त मीठ.
म्हणून सारखं ते डोक्याला असं असतं. मीठ खातात का नाही पप्पा सारखं आता तर हात.
हां चला. तर दोन चार दिवसाच्या गॅपनंतर ना पावसाने सुरुवात केलेली आहे. गाडी भिजली, पुसायला पाहिजे परत थोड्या वेळानं पाऊस गेल्यावर. चिरचिर सुरू झालेला आहे खूपच. थोडासा आहे शितोडा, पण हाय सुरू झाला आहे. इकडनं तर काळं झार आभाळ आहे, बघू शकता तुम्ही, लय काळं झार. जरा पुढं गेलं पाहिजे. अरे पाऊस लागतोय, काय करायचं? अर लय काळं झार आहे, काय विशेष हार्डच आहे. हे बघितलं का कसलं ढग झाले, खतरनाक वातावरण एकदम खतरनाक झाले. इथनं जोरदार येणार आहे पाऊस बघा. चला टावेल घेऊन आलेलो आहे, आता जाऊ आत बघ्यापाशी. चला. हे पायऱ्या लय धोक्याचे आहेत. पावसाचं पाणी जर पडलं किंवा पाणी सा नॉर्मल जरी पडलं ना, पाय घसरून पडण्याची शक्यता लय असते, त्यामुळे ती धोक्यादायक पाय आहे. गणपती बाप्पा च्या आगमनाने पावसाची सुरुवात झालेली आहे. खतरनाक सीन आमचे इथे एक खतरनाक सीन आहेत. निवांत पसरिंगा. चला मला इस्त्री करायचे आहेत. खूप इस्त्रीचे ड्रेस आहेत पप्पांचे, दादाचे. आता दादा आला म्हणल्यानंतर इस्त्रीचे ड्रेस तर असणारच. एक थोड्या वेळ ना करू इस्त्री ड्रेस, तोच तर थोडंसं काम आहे माझं, ते करतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर काही आता साहेबांना फिरवायला आलेलो आहे आणि मम्मी, वहिनी आणि दादा जे सकाळी गेले ते अजूनही आलेले नाहीत. तर मस्त व्ह्यू गाईज. ह्यात गाईज इंद्रधनुष्य आहे, कुठं आहे ते ओळखा सांगा मला. इंद्रधनुष्य आहे यात, थोडासा आहे, कुठं आहे ते ओळखून सांगा मला. चला थोड्या वेळानं वापस रिटर्न फिरू, तो सर गँग येऊ पण शकत्या. चला पटकन जाऊ. काळू वडतोय पुढं म्हणून रशी आज बांधला याला, न कायम मोकळा असायचा, आज बांधून चाललंय. चला जाऊ वापस घरी थोड्या वेळातच. बघा मागं बघतोय म्हणजे अर्थ कोण तर येतोय, त्याचा आवाज ओळखीचा आहे असं, त्यामुळे मागं बघतोय. तर कोण तर आले बघा गाईज, गाडी दिसते का चमकले, कोण तर आले बघ, कोण तर आले. आता बघा उड्या मारणार, ही गँग आमचीच आहे. चला पहिलं सर्वात महत्त्वाचं म्हणजे <laughs> मोबाईल ठेवतो आणि ह्याला पकडतो, नाही तर गाडीवरनं पाडल गडी. चला अरे बापरे, या गडीमध्येच थांबलाय, काय होईल काय सांगता येत नाही. चला.
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती bagheera.
मोरया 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 मन मोरया मोरया मन.
अरे आले आले.
चला ओवाळणी घ्या.
ओवाळणी फिरवा सगळ्या घरात मग.
या बसा इथं, बसा
आज खालचा फोन आला नाही कोणाला?
बसा इथं.
नाही.
हा.
कडक तेच नाही देते.
आता तीळ बीळ बंद केलं सगळं वाटतं. सध्या अलीकडे तीळ तीळ बंद केलेले.
पप्पा पप्पा
मला वाटते वहिनीचा आहे ह्यो.
नाही, तिने केलं.
मी केले ते वहिनी करायची काम.
मग सून रिकामी बसल्या वे.
ही पप्पांची ना.
आज आहे पिठलं.
सून रिकामी, पोरग रिकाम, पोरगी रिकामी.
हा.
हा? आम्ही नवरा बायकोच कामाचं आहे तेवढं आहे नाही कमळे?
मग मोठा मान कशाला असतो?
हे का कमळे?
Yes boss.
अरे अरे, हे स्पेशल बघू शकता.
मिरच्या द्या.
आज आज पिठलं आहे, भाकरी आहे, चपाती आहे, मटकीचं कालवण कट झार स्पेशल,
मिरच्या द्यावाय. ते मिरच्या तुम्ही हाताने घेत जावा बाळांनो, मा माझी वाट बघत जाऊ का रे?
मिरच्या मिरच्या बी भाजत काय?
आणि इकडं इकडं भजी स्पेशल आहे
कच्च्याच मिरच्या आहेत.
आमची सोनन नवरा.
आणि इकडं वडापाव स्पेशल. चला जाऊया.
मिरची कच्च्या कच्च्याच मिरच्या आहेत.
इथं व्लॉग बघत्या, इथे एक चालू आहे, इकडे एक चालू आहे. काय हा बघता
मी सकाळ मोबाईल घेत नव्हता, तू व्हिडिओ टाकलेला बघते.
बर, असं आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
चांगली गोष्ट आहे. यांचं पण तेच चालू आहे आणि यांचं पण तेच चालू आहे.
टिप्पणी वाचते तिकडे.
पिपाणी चालू आहे यांची. तोच तर मग व्लॉगला संपू इथं, एडिटिंग करून बंद करू.
मोंटी,
मोंटू
जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
ए मोंटी, मोंटी,
तू हाक मार की पप्पू.
भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
संध्याकाळी हागून आला बाहेर.
तले बाय.
ए मोंटी.